या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक चांगलीच गाजली. सत्ताधारी दोन भारतीय जनता पार्टीचे आमदारांमध्ये झालेल्या या निवडणुकीत जरी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या पॅनलने बाजी मारली असली तरी माजी सहकार मंत्री ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख यांनी मात्र ग्रामपंचायत मतदारसंघामध्ये चांगलीच लढत दिल्याचे पाहायला मिळाले. कल्याणशेट्टी, माने आणि हसापुरे यांच्या पॅनलने तब्बल 15 जागा जिंकून आपले वर्चस्व सिद्ध केले. सुभाष देशमुख यांच्या पॅनलला केवळ 3 जागा मिळाल्या. या निवडणुकीत आता बाजार समितीचा चेअरमन कोण याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. अनेकांच्या मते दिलीप माने हे चेअरमन होतील अशीही चर्चा ऐकण्यास मिळत असून सुरेश हसापुरे यांच्या नावाचीही चर्चा आहे. दरम्यान 2 मे रोजी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी चेअरमन निवडीची तारीख काढली असून रविवार 11 मे रोजी सकाळी 11 वाजता बाजार समितीच्या सभागृहात चेअरमन, व्हाईस चेअरमनची निवड केली जाणार आहे. सचिन कल्याणशेट्टी यांनी पॅनल करताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करूनच या निवडणुकीत उडी घेतल्याचे सांगण्यात आले आणि चेअरमन पदाचा निर्णय सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस हेच घेतील असेही नेते म्हणाले होते. त्यामुळे आता येत्या रविवारी चेअरमन पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याची उत्सुकता असून सचिन कल्याणशेट्टी यांच्या मनातील तो चेअरमन कोण असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. जर खरेच देवेंद्र फडणवीस यांच्याकडून चेअरमन पदाचे नाव आले तर वेगळा चेहरा त्या पदावर बसल्याचे पाहायला मिळेल, यात नवल वाटायला नको.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.